मुंबईकरांना वाहतूक कोंडीमधून दिलासा देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचा नरिमन पॉईंटकडून वरळीकडे जाणारा अमरसन्स ते हाजी अली हा सव्वा सहा किलोमीटरचा दुसरा टप्पा आज खुला करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी आज या मार्गाची पाहणी केली आणि त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसंच महापालिका आयुक्त भूषण गगराणी उपस्थित होते. उर्वरित तिसरा टप्पा जुलैमध्ये खुला होईल असं सांगत मरीन ड्राईव्ह ते हाजी अली असा प्रवास करण्यासाठी पूर्वी चाळीस ते पन्नास मिनिटांचा वेळ लागत होता, मात्र या बोगद्यामुळे हा प्रवास केवळ आठ मिनिटांमध्ये होणार आहे. हा प्रकल्प मुंबईकरांना दिलासा देणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचं आज नरिमन पॉईंटकडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे सव्वा सहा किलोमीटरचा, तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे. त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल. आणि दुसरा जो वरळीपर्यंतचा जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल. त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे.
हा मार्ग सामान्य नागरिकांसाठी उद्यापासून खुला होईल. सोमवार ते शुक्रवार सकाळी सात ते रात्री अकरा या वेळेमध्ये हा मार्ग सुरू असेल. प्रकल्पाच्या उर्वरित कामासाठी शनिवार रविवार मात्र हा मार्ग बंद असेल.